नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
पाण्याच्या बॉटलीवर एक्सपायरी डेट का लिहिलेली असते? sim कार्डचा एक कोना का तुटलेला असतो?
ट्रेनच्या मागे एक्स असा चिन्ह का लिहिलेला असतो?
ॲम्ब्युलन्सवर उलटे स्पेलिंग का लिहिलेले असते? असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
फॅक्ट नंबर एक.
पाण्याच्या बॉटलीवर एक्सपायरी डेट का लिहिलेली असते? तुम्ही जेव्हा पाण्याची बॉटल खरेदी करता तेव्हा तुमच्या लक्षात आले असेल की पाण्याच्या बाटलीवर किमतीबरोबर एक्सपायरी डेट सुद्धा छापलेली असते. तेव्हा तुम्ही विचार करता की पाणी तर कधीच खराब होत नाही. ती एक्सपायरी डेट पाण्याची नसून बाटलीची असते, कारण बाटली ज्या प्लास्टिकपासून बनवली असते त्याचा मानवाला खूप मोठा खतरा असतो, कारण त्यामध्ये बायोफिनाईल ए नावाचा केमिकल असतो, ज्यामुळे महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका वाढतो.
फॅक्ट नंबर दोन.
sim कार्डचा एक कोना का तुटलेला असतो? sim कार्डचा एक साईड कट केलेली असते, कारण आपल्याला सहज लक्षात यावे की मोबाईलचा sim कार्ड कुठे आणि कोणत्या साईडने लावायचा आहे. कोना कट असल्याचा सर्वात मोठा फायदा हा होतो की आपण कधीही sim कार्ड चुकीचे लावू शकत नाही.
फॅक्ट नंबर तीन.
जगातील सर्वात महाग underwear कोणती आहे? काय तुम्हाला जगातील महाग underwear माहीत आहे का? त्या underwearचे नाव आहे स्पार्टन. ही underwear घातली तर नाईंटी नाईन पर्सेंट पर्यंत रेडिएशन आपल्या प्रायव्हेट पार्टपर्यंत पोहोचू शकत नाही. या underwearची किंमत जवळपास एकतीस हजार रुपये इतकी आहे.
फॅक्ट नंबर चार. ट्रेनच्या मागे एक्स असा चिन्ह का लिहिलेला असतो?
आपण सर्वांनी ट्रेनच्या लास्ट डब्यावर एक्स असे चिन्ह पाहिले असेलच, पण आपल्याला माहीतच नसतं की एक्स का लिहिलेला असतो, या एक्सचा अर्थ काय होतो. जेव्हा ट्रेन स्टेशनवरून जाते तेव्हा स्टेशन मास्तर सुनिश्चित करतो की शेवटच्या डब्यावर एक्स लिहिलेला आहे की नाही, आणि कोणत्या ट्रेनवर एक्स लिहिलेला नसेल तो लगेच रेल्वे डिपार्टमेंटला सूचित करतो की ट्रेनच्या शेवटच्या डब्यावर एक्स नाही.
असे
असल्याचा अर्थ असा होतो की ट्रेनचे काही डबे रस्त्यात कुठेतरी राहिले आहेत, म्हणजे दोन डब्यामधील लिंक तुटलेली आहे आणि त्या ट्रॅकवरून येणाऱ्या सर्व ट्रेन थांबवल्या जातात.
फॅक्ट नंबर पाच.
ॲम्ब्युलन्सवर उलटे स्पेलिंग का लिहिलेले असते? तुम्ही आतापर्यंत अनेक वेळा रुग्णवाहिका रस्त्यावरून जाताना पाहिली असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की रुग्णवाहिकेवर उलट्या अक्षरात ॲम्ब्युलन्स का लिहिलेले असते आणि त्यामागचे कारण काय आहे? खरं तर उलटे लिहिण्यामागचे एक खास कारण आहे. तुम्ही पाहिले असेल की उलटे स्पेलिंग फक्त रुग्णवाहिकेच्या पुढच्या बाजूला लिहिलेले असते, तर थेट स्पेलिंग बाजूला लिहिलेले असते, कारण वाहनांच्या बाजूचे आरसे बहिर्वक्र आरसे असतात, ज्यामध्ये चित्र उलटे दिसते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग असेच नवनवीन फॅक्ट्स व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.